malvan तालुक्यातील कुंभारमाठ गोवेकरवाडी रस्त्यालगत असलेल्या एका जुन्या खाणीतील पाण्यात आंघोळीसाठी उतरलेले पाच जण बुडाल्याची घटना घडली. यात एका सतरा वर्षीय मुलीचा बुडून मृत्यू झाला आहे, तर चार जणांना वाचविण्यात यश आले आहे. यातील एका महिलेवर ग्रामीण रुग्णालयात उपचार करून अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार कुंभारमाठ गोवेकरवाडी येथील लोंढे यांच्याकडे दिवाळी सणात विरार येथील ओळखीची अंजली प्रकाश गुरख वय वर्ष तीस, गौरी प्रकाश गुरख वय वर्ष अठरा, गौरव प्रकाश गुरख वय वर्ष एकवीस, करिश्मा सुनील पाटील वय वर्ष सोळा, ध्रुवेश रवींद्र पाटील वय वर्ष नऊ हे पाच जण आले होते. हे सर्वजण आज संध्याकाळी गोवेकरवाडी रस्त्यालगतच्या चिरेखाणीच्या पाण्यात आंघोळ करण्यासाठी उतरले होते. पाण्याचा अंदाज न आल्याने हे सर्वजण पाण्यात बुडू लागले. हा प्रकार रस्त्यावरून जाणारा राहुल भिसे या तरुणाला दिसताच त्याने तत्काळ पाण्यात उडी घेत बुडणाऱ्या महिलेसह अन्य तीन मुलांना वाचवले. मात्र यात करिश्मा पाटील ही पाण्यात बुडून मृत्यू झाला. या गंभीर स्थितीत असलेल्या अंजली गुरख हिला तत्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचार करत तिला अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, तर अन्य तीन मुले सुखरूप आहेत. पंकज मडे, janshakti, malvan.